आज आलोय बोराणा. तर सकाळी आपण गेलो कल कलमाना पाणी घालायला, तर आलोय कलमाना पाणी घालून. आता हे शाळेत गेले, पण त्यांची आज बस नाही आल्यामुळे ते आलं परत रिटर्न. आता आलोय बोराणा. तर ही आहे बोरीचं झाड, बघा मागे हे वरती ते बोरीचं झाड आहे. तर थोडीशी जमवले आम्ही बोरं, आम्हाला भेटले ते दाखव. मित्रांनो हा बघा इथं बोर पिकलं दिसतंय, कोकणातील रानमेवा बोरं. नमस्कार, मी सूरज भोगल, मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज आलो आहे बोराणा. तर सकाळी आपण गेलो कल कलमाना पाणी घालायला, तर आलो आहे कलमाना पाणी घालून. आता हे शाळेत गेले, पण त्यांची आज बस नाही आल्यामुळे ते आलं परत रिटर्न. चालत जायचा विषय नाही, पाय दुखतात त्यांचे बोलतात म्हणून. तर आता आलो आहे बोराणा. तर ही आहे बोरीचं झाड, बघा मागे हे वरती ते बोरीचं झाड आहे. तर थोडीशी जमवले आम्ही बोरं, आम्हाला भेटले ते दाखव. तर आम्हाला एवढी बोरं भेटले जमून. तर अजून आता शोधतोय बोरं. तर हे बघा ह्याच्यात शो शोधायचे, ते शोधा पटापट, ह्यात बोरं शोधणार आता खाली. तर मित्रांनो तुम्हाला बोललेलो मगाशी की हा आपला दुसरा व्हिडिओ येईल. तर मी एकटा येणार होतो, पण यांची बस नाही आल्यामुळे हे पण आलेत, तर त्यांच्यासोबत आलो आहे. हे बघा मला पण भेटला, हे बघा. ए टिपा पटापट, कोणी खायची नाही आधी सांगतोय, कोणी कोणी पण आधी बोरं खायची नाही, नंतर सर्वांना एकदम खायची. खाऊ नका बोरं, हे बोरं खायची नाही.
कोणी खातच ना, सोडून द्या जरा.
हम्म खरं त्याला पाच रुपयाचा दंड आहे, तो पार्टी देणार आज.
थर्टी फर्स्टला पार्टी.
थर्टी फर्स्टला पार्टी दिली तो तो जो बोरं आता खाल्ला ना तो थर्टी फर्स्टला पार्टी देणार आहे. ते खाली पण स्वतःचे आहेत, इकडे स्वतः आहेत. हे कशी स्वतः ते दाखवतो, उचकून गवतात ना उचकून काढायचे. तर मित्रांनो आता आलोय बोरांना. तर आता ही पहिलीच बोर आहे, अजून चार पाच आहेत, तर तिकडे जाऊया फिरूया, किती भेटतात ते बघूया. तर ऊन लागलंय म्हणून आता ते इनर घातलेत. तर मित्रांनो बोर ए काठी घ्या, काठी काठी स्वतः हां दाखवतो कशा प्रकारे स्वतः बोरं हवराय का स्वतः, तशी काही भेटलीच नाही कधी खायला वर्षात.
वर्षात ना एकदा येतात.
हां तो पण एक खरा आहे, वर्षात नाही जातात. पण मित्रांनो तुम्हाला सांगू ह्या बोरीवर ना जर खालून एक बोर दिसत नाही, पण खाली पडलेली खूप असतात. हा हा ना खरं खरं सरत ना, बघ ना तुला कुठं दिसतात बघ ना वरती, असा क्वचित दिसतील.
एक एक दिसला इथं.
अरे क्वचित आहेत रे, पण कसं माहिती आहे असं खाली पडलेली खूप भेटतात. तर मित्रांनो आता जाऊया पटापट, कोणी खायची नाही रे. तर टीप जरा काठी घे पटापट.
आता चांगलं
मी काय काय इथं पिकलेत दाखवतो एक मिनिट. मित्रांनो हा बघा इथं बोर पिकलाय दिसताय.
काढू काय तुला
नको थांब, काय तर मी काढणार आहे आता बोर. हा बघा इथे एक पिकलाय, इथे एक वरती पिकलाय, एवढे आहेत बघा तुम्हाला याच्या क्वचितच बोर दिसत असतील. हाय आहेत का? नाही बघा कधी कशी शोधतोय.
इथं दोन टिकलेले आहेत.
ए हा इथला काढ, असं बरोबर पिकले ती काढ. हा बघा असं शोधतोय, शोध शोध.
रोज
हा बघा कसं उसकताय, तसं काही कधी भेटलाच नाही खायला, असं हावऱ्या उसकताय. उसक उसक का उसकतो का तुला आणले कशाला मी इथं?
मला बस झाली. चला
चालेल ती मी टिपलेत मग अशी.
चला तुम्ही याल ना.
ए उसक उसक हे पाठवत चल. मी मी फक्त व्हिडिओ कडे आलोय रे, लक्षात ठेवा. मग तुम्हाला उगाच आणले मी दोघांना.
आम्ही तुला
आज सांगितलं बस नको येऊ दे, ही बी पोरा येऊ दे इकडं.
नाही नाही तुला काय सांगू तुला हे घे.
का बस आलेली की तुम्ही गेलो नाही? काय विषय काय नक्की मला सांगा. बस बस आलेली हे गेले नाही पोरं, झाले चॅप्टर आहे तेव्हा लय आलशी झाले.
मला सरांनी सुट्टी नाही दिली.
आता गॅदरिंग झाली काल का परवा, काल ना काय नाही परवा झाली गॅदरिंग.
बरोबर बरोबर.
तर हे ना कंटाळा आला. तर आज बस आली, मला असं डाऊट आहे बस आले हे गेले, हे हे गेले नाही, हे गेले नाही, हे दोघे दोघं गेले नाही, दोघं परत रिटर्न घरात आलेत.
फोन कर फोन कर नंबर देऊ. हे नंबर देऊ काय?
नको
बर डेपोचा नंबर देतो ना, फोन करून विचार. गॅदरिंग मध्ये धोका दुखत होता.
नशीब डोका दुखतो ना.
द्या ही काहीतरी द्या.
हे बघ भेटला, भेटला, हा भेटला, हा इथं आहे, हा इथं वरती तो काढ. किशी किशी माय किशात दे दे आणि इकडे किशात. तरी बघा इथं बोर आहेत काय.
सगळं इथं आहे.
हां एक मिनिट दाखवतो. हा भाई बघ, काढ ना आता पटापट काढ, दर काढ काटेल दर. अरे ये ना इमानदारी ना स्वतः काय फालतू करतोयस. ए सर खाली ये ना.
हे एक वर शोधून आणलं.
हां तरी ये लवकर. हम्म, खाल्लास ना?
जशी पार्टी द्या.
सांगा त्याला कोणी बोर खायचं नाही.
हे शोधून बघा.
नको हे काढ सर बोर काढ.
हे घे. तुझ्या हातात आहेत ना. एवढीशी शोधतो अजून येड्या वर शोधली नव्हती तिथून शोधली. म्हणजे विचार कर किती मोठा काम केला.
तर मित्रांनो पटापट शोधूया आणि दाखवतो नंतर किती भेटली ती.
तू काय केलं?
तर मित्रांनो बोर टिपून झालेत बहुतेकशी. कंटाळा आला गावचा, शोधाय वैताग येतोय, असू दे. तरी एवढे एवढे भेटलेत बघा, एवढे एवढे बोरं भेटलेत, एवढे एवढे बोरं भेटलेत. आता अजून बघूया कुठल्या बोरी जा भेटते का. दुसऱ्या बोरी तर नाही माहिती, एकच माहिती होती, अजून चार माहिती होत्या पण त्या आल्यात नाही.
वरती आहेत दोन, तिकडे एक आहे, अजूनही तिकडे होती, तिकडे जाऊन आलो. तिकडे बोर नसल्यामुळे आम्ही परत आलो. ठीक आहे, तर आता मित्रांनो जातोय दु दुसऱ्या बोरीखाली बोर अजून एक आहे, तिकडे बघूया, जर भेटला तर भेटल्या, नाहीतर राहिल्या. तर मित्रांनो एवढे बोर भेटले ते खाऊन घेऊया मस्त नंतर, आता नाही एवढे आहेत. मित्रांनो खूप बोरं भेटली. तर चला जाऊया पटापट दुसऱ्या बोलीखाली. चला नाही का आता काय अजून काय पाहिजे?
ए हावऱ्या सोड ना.
सांगितलं ना कोणी बोरं खायचं नाही अजून, नंतरच एकदम खाऊ सर्वांनी.
ए आगे आगे आला गे, हा बघ
हं
खात नाही.
आगे
कोणी बोरं खायचं नाही आधी सांगतो.
आगे पहिला
राहू
हे कोणी खाऊ नका आधी सांगतो.
मी आज एकदा आकड तोंड टाकले.
तुझ्याकडून.
चला तर मित्रांनो आता निघालो दुसऱ्या बोरीवरती.
त्याला त्याला
तर चला जाऊया पटापट. जास्त लांब नाही, थोडीशी जवळच आहे. हो का, इथं वरतीच आहे. मग असं स्वराज दिसत असेल मागे, स्वराज स्वराजचे तेच बोर आहे. चला जाऊया पटापट. आलो वरती, कच्चे आहेत रे स्वराज वरती,
घेऊन चल बाहेर, आडीला लाव, चल घेऊन चल आडीला लाव येड्या.
जरा पूर्ण बोर कच्चे आहेत. हो का, चला जाऊया बघूया कोणते आहेत का. तर मित्रांनो अजून एका बोरीवर आलोय. तर ही आहे खाली ब बंगली आहे बघा, असं इथून खाली जातात आसूदला. तर इकडे खास गाडी घेऊन आलोय. हे बघा गाडी आणली खास बोरांसाठी, बोरं आणायला खास. काय बोलणार, गाडी घेऊन अशी भेटले ते अवदशी, म्हणून गाडी घेऊन जा, चालत नको.
गेलो कोणते
आलो या बोरीवर, ती बोर पूर्ण कच्ची आहेत, बोरं पिकलेतच नाही बोरं तर काय, पूर्ण कच्चे दाखवतोय बघा मित्रांनो.
थांब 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 थांब, नीट चालू कर.
सर्व ही दिसत ना बोरं सर्व कच्चे आहेत हे बघा,
हा मी पिकले दाखवतो ना.
एक दोनच पिकलेत. काय लाके सांगतोयस, एवढा पुढे इकडे हे घेऊन आलोय बोरासाठी खास.
हा पडलो,
गाडीचा पेट्रोल खाला घातला उगाच.
गाडी बंद झाली.
तर मित्रांनो कच्ची पूर्ण खाली पडले पण सर्व कच्चे आहेत. इकडं पण सर्व कच्चे आहेत, कुठं पिकलेतच नाही बघा ना. आता पिकाय पिकायला लागतील हे बघा ना, पिकणार आत्ता पिकणार आहेत ती. चला मित्रांनो बघूया अजून कुठं आहेत का, नाहीतर मग जाऊया घरात. नाही कुठं जायचं रे, नेटला जायचं ना, नेटला जाऊया, वायफाय. चलो पूर्ण कच्ची पोर आहे मित्रांनो, पूर्ण कच्ची बोर आहे. खास घेऊन आले ते कोण हे आमचे, तुम्ही दिसा उन्हात उन्हा उन्हात उन्हात हां हे खास घेऊन आले ते.
महाराष्ट्र कोण काय मी घेऊन आलो.
हां बोरी बोर कच्ची आहे म्हणून ना,
हा ती दाखवायला आणली होती तुम्हाला.
नशीब माझा. आणि हा स्व आपला सौरभ शेठ, सौरभ शेठ हाय करा सौरभ शेठ आम्हाला जरा गरिबांना जरा मोठी करा.
असू दे, ही कच्ची बोराखाली घेऊन आलेत खायला असं. चला जाऊया आता पटापट, एक दोन रील्स रील्स शूट करूया. एक दोन रील्स बघतो, शूट करतो आणि भेटू थोड्या वेळाने. अजून कुठं आहे का? हीच आहे ते आस आसू साईड खाय वरती ते जंगलात तिथे जाऊन बघूया का?
चल चल खाली
लय जंगलात
चालत फक्त फक्त विषय हा आहे की चालत जायला लागेल.
असू पण जाऊन ये.
विषय हा विषय हा नाही, चालत जायला लागेल.
चला कॅन्सल कॅन्सल चला बाय बाय चला बाय बाय चला.
चला ठीक आहे, राहू दे, बघूया. थोडीशी भेटले ती खाऊया आणि मग जाऊया घरी. चला तर मित्रांनो, बघा आज खास बोल खास गाडी घेऊन, विषय आहे खास गाडी घेऊन. चला मित्रांनो, बसलो इथं रील्स शूट करून स्वराजला कंटाळा आला. स्वराज वैताग आला रील्स शूट करून. एक म्हणतो कधीपासून रील्स शूट करता. हे आता पाणी आणलाय, छोटीशी बॉटल आहे, तिघांनी पियाला थोडी थोडी, आता पितो. ऊ ऊन आहे मित्रांनो इकडं, जाम कंटाळा आला फिरून फिरून. तिकडनं एक दोन बोरीखाली फिरलो, जाम वैताग आला, ऊन लय लागतोय. तर आता चाललोय थोड्या वेळानं घरी, बघूया जाऊया घरी, जाऊया घरी.
वायफाय
वायफाय
आला एकच वायफाय.
वायपॅटीची सुट्टी घेतली काय?
सुट्टी लागतो असतो.
चल, अजून खायला काय नाही ना गाडीत?
जाऊया काय असं
नको, राहू देता.
मग बस.
चला जाऊया.
बरं वाय
चला मित्रांनो जाऊया आता. निघालोय, सावलीत बसलो इथे. हे बंगले तिकडे, हे बघा बंगले, दोन तीन तीन बंगले टोटल. तर आता इथं बसलोय, तर थोडं निघू. गाडी लागली मागे बघा, गाडी वा वाकडे वाटते रे.
वाकडीच लागली
नाही नाही, ह्याच्यात बघ, छोटे बघायला वाकडे वाटते ना,
ती, वाकडीच वाटते कॅमेरामध्ये.
लावला नाही कोणी
ते कसे वाटते. तर इथं बसलाय सौरभ. आ तू मिले जहा, नशीब मार म्हटलं कुठं काय विषय हार्ड आहे का तुझा.
स्टेटस आहे का तो?
चला तर मित्रांनो जाऊया आता, चलो. तर मित्रांनो तिकडं आला कंटाळा, बोरी बोरं काही भेटली नाही.
भेटली
<coughs> हा आहे बोरं, बोरं काढ गाडीत, बोरं काढ. थोडीशी भेटली मागाशी, ती पहिल्या बोरी भेटली ती आहेत. तर मित्रांनो आता आहे स्टेडियमला, तर आपल्या वाडीत स्टेडियम आहे. हे बघा क्रि क्रिकेटचं मैदान आहे आपल्या वाडीत, क्रिकेटचं. हे नाही ती खराब आहे, ती गाडीतली गाड.
गाडी पकड, अरे ही पकड.
आपल्या वाडीत क्रिकेटचं मैदान आहे, तर आहे तिकडं. तिथं वायफाय आहेत, सात आठ वायफाय आहेत. तर आम्ही आता वायफायला आलो आहे. कसं बोललात ना, फुकट तिथं प्रकट, अशी गोष्ट आहे आमची. तर आलो आहे, हा एक नंबर, हा दोन नंबर आणि मी तीन नंबर, असे फुकट तिथं प्रकट भाई, विषय सॉल्व.
मी तीन नंबर अजून आहे.
अजून आहेत पण ते आले नाही आता. आणि भरपूर फुकट तिथं प्रकट, कारण की फुकटचा वायफाय कोण सोडणार मला सांगा. वाडीपासून जवळ आहे स्टेडियम. तर आम्ही गा आम्ही गाडी गेलो विषय सोडा, पहिले आम्ही चालत यायचो, तर मित्रांनो आता जाणार नंतर घरी नेट चालवून. तर थोडा वेळ थांबूया. आता ते बोरं आणले ते बोरं खाऊया आणि मग जाऊया थोड्या वेळाने. तर मित्रांनो बाकी काय नाही. रडू नको रे बाळा, रडतोय, रडू नको.
तिथे डिकीला होताय का चावी कुठे होती तिथे?
दुसरी लाव चावी, दोन चावी आहेत. अहो ओपन कर, वरनं उघड चावी, सही ठेवून उघड.
हा.
हां चावी ठेवून, चावी ठेवून इकडे उघड.
अरे चावी फिरव.
हां फिरव, हा उघड.
दादू
हा काय चला डिक्की उघडता येत नाही अजून, काय बोलणार तुला आता.
माझ्याकडे
आण ती बोरं इकडे, इथं नाही एवढी बोरं भेटलेत.
ब्लॉक पण नाही.
कोणाचा?
गावचा फटूवाला
हो हो बघितला मी.
कुठल्या मार्गशीर्ष महिन्याचा
अरे बघत नाही आत्ता बघितला. तर नाही बघा एवढी बोरं भेटलेत. ए दाखव सर, पकड इकडं.
थांब ना.
एक पॉईंट सात
हां इकडे हे बघा एवढे बोरं भेटलेत. ओके जा ना, जा, काय पाहिजे?
जा माझे ते
चारशे
ए काय पाहिजे तुम्हाला? नको ना काय आता? आता काय नको तुम्हाला?
हो हो
पाहिजेत का बोरं?
पाहिजे
जमवले आम्ही.
ठीक आहे.
आणि आम्हाला विचार.
ए पाहिजेत चला
मग जमवले आम्ही.
खायला.
पाहिजे इकडे या.
आठ पण काय केली हो.
दोन या खायला बोरं.
दे इकडे पिशवी दे.
एक मिनिट.
हम्म, सर्व संपून दे.
कोकणातील रानमेवा हियो संपून जातो पिशवी.
काय वाटतोच राहता बाप.
हो का? कोकणातील रानमेवा बोरं.